दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, DJ, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, Shirsoli Road, Jalgaon.
आता टाइम झालाय 2:30 वाजेचा. प्रचंड टेम्परेचर आहे. आमचे या ठिकाणी जे रोज वाजेवाले येतात त्यांना 12 साडेबाराला सुट्टी दिली जाते, परंतु गाव बाकी राहिल्यामुळे आज 2:30 ते 3 वाजेपर्यंत आम्हाला प्रचार करावा लागतोय. कोणी वाजेवाले जेवायला गेले असल्यामुळे आमच्या संतोष भाऊंनी वाजा हातात धरून खरोखर डोळ्यात त्या ठिकाणी पाणी येईल अशी परिस्थिती सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये झाली. आणि हे माझे कार्यकर्ते नाही, तर हे ठाकरे परिवाराचे, बाळासाहेबाचे आणि उद्धव साहेबांनी घडवलेले कार्यकर्ते. आणि या सगळ्यांना मी नमन करतो. कोणी न सांगता आमच्या संतोष भाऊंनी हातात वाजा बघून मला अनेकांनी दाखवलं, तुम्ही बघितलं का या गावभर कोणी वाजा वाजवला? तर त्या वाजावाल्यांबरोबर आमच्या संतोष भाऊंनी वाजा वाजवला. मी संतोष भाऊला खरोखर नमन या ठिकाणी करतो. आणि खरंच उत्साहाचं वातावरण बघून हे उन्हाचे चटके सुद्धा लागत नाहीयेत असं या ठिकाणी सांगायला नक्कीच विसरणार नाही.